ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. काली काली महाकाली कालिके परमेश्वरी सर्वानंद करे देवी महाकाली नमोस्तुते. तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ते सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत गुप्त नवरात्री आहे. या काळात देवीच्या महाविद्यांची साधना करतात. ही साधना तांत्रिक साधना असते. आपण सर्वसामान्यजन या नवरात्रीत देवीच्या सौम्य स्वरूपाची म्हणजेच माता दुर्गाची साधना करू शकतो. गुप्त नवरात्रीच्या काळात तांत्रिक देखील या दहा महाविद्यांची साधना करतात. या दहा महाविद्या म्हणजे कोण ते मी तुम्हाला सांगते. जेव्हा महादेवांनी त्यांची पहिली पत्नी सती हिला तिच्या पित्याच्या म्हणजे दक्ष प्रजापतीच्या घरी जाय जायला नकार दिला, तेव्हा माता सतीने दहा दिशांना आपले दहा स्वरूप प्रकट केले व पित्याकडे जाण्याचा हट्ट केला. या दहा महाविद्या म्हणजेच तिच्या दहा शक्ती यांची उपासना आपण तांत्रिक पद्धतीने तांत्रिक गुरुच्या सानिध्यात राहूनच करू शकतो. कारण तंत्र पद्धतीत देवी जर प्रकट झाली तर तिची शक्ती सहन आपण करू शकत नाही. म्हणून आपण भक्ती मार्गाने देवीच्या सौम्य अशा स्वरूपाची, दुर्गा स्वरूपाची साधना करू शकतो. गुप्त नवरात्रीत या देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी दहा महाविद्यांची साधना केली जाते. त्या दहा महाविद्या अशा: काली, तारा, षोडशी, भुवनेश्वरी, छिन्नमस्ता, त्रिपुर भैरवी, धूमावती, बगलामुखी, मातंगी व कमला या दहा महाविद्या आहेत. या उग्र देव्या आहेत. त्यांचा संबंध भगवान विष्णूंच्या दहा अवतारांशी देखील केला जातो. पहिली महाविद्या माता काली आहे. हिचे प्राकट्य चंड आणि मुंड, मधुकैटभ या राक्षसांच्या संहारासाठी झाले होते. हिचे मंदिर कलकत्ता येथे दक्षिणेश्वर काली मंदिर आहे. दुसरी महाविद्या आहे माता तारा. जेव्हा समुद्रमंथनातून आलेले विष महादेवांनी प्राशन केले, या विषाचा दाह कमी करण्यासाठी, याचे शमन करण्यासाठी माता ताराचे प्राकट्य झाले होते. त्यानंतर तिसरी महाविद्या आहे षोडशी म्हणजेच माता महात्रिपुरसुंदरी. या देवीचे प्राकट्य भंडासुराच्या वधासाठी देवतांनी केले होते. श्रीकुलाची ही अधिष्ठात्री देवी आहे. श्रीविद्येमध्ये याच देवीची साधना केली जाते. त्यानंतर चौथी देवी आहे मा भुवनेश्वरी. ब्रह्मांडाची रक्षण करती ही देवी म्हणजेच मा भुवनेश्वरी. पाचवी महाविद्या आहे त्रिपुर भैरवी. ही देवी युद्धा स्वरूपात आहे. दुर्जनांचा संहार आणि भक्तांचे रक्षण करण्यासाठी हिचे प्राकट्य करण्यात आले होते. सहावी महाविद्या आहे माता छिन्नमस्ता. या देवीचे स्वरूप उग्र असून तिने तिचे मस्तक व धड वेगळे केलेले आहे. तिच्या धडातून रक्ताच्या तीन धारा वाहत आहेत. एक धार तिची सेविका जया, दुसरी धार तिची सेविका विजया आणि तिसरी धार तिच्या स्वतःच्या मुखात जात आहे. तिने तिचे वेगळे केलेले मस्तक हातात धारण केले आहे. जेव्हा जया आणि विजयाला भूक लागली होती, त्यांना खायला काहीच नव्हते आणि त्यांची भूक अनावर झाली, त्यावेळी मातेने स्वतःचे मस्तक धडावेगळे करून स्वतःच्या रक्ताने त्यांची भूक शांत केली. तेव्हा हे स्वरूप प्रकट केले होते. त्यानंतर सातवी महाविद्या आहे माता धुमावती. या देवीचे स्वरूप वृद्ध असून तिने पांढरे वस्त्र परिधान केले आहे. त्यानंतर तिच्या आजूबाजूनी धूर निघत आहे. जेव्हा मल्ल आणि मणी या दैत्यांनी मातेला भगवान शंकरांपासून आमचे रक्षण कर अशी शपथ दिली, तेव्हा देवीने त्याच्या रक्षणासाठी महादेवांनाच गिळून टाकले. त्यावेळी देवीचे हे रूप प्रकट झाले. या देवीची उपासना फक्त पुरुषच करू शकतात. आठवी महाविद्या आहे माता बगलामुखी. ही देवी दुष्टांचे स्तंभन करून मग दैत्याचा वध करते. हिचा वर्ण पिवळा आहे. राक्षसाची जीभ तिने हातात घेतलेली आहे. शत्रूचा नाश करण्या करणे व शत्रूपासून रक्षण व्हावे यासाठी या देवीची साधना केली जाते. या देवीचा रंग पिवळा असल्यामुळे हिला पितांबरा देखील म्हणतात. त्यानंतर नववी महाविद्या आहे माता मातंगी. ही देवी वाक्सिद्धी देणारी आहे. ही माता सरस्वतीचे तांत्रिक स्वरूप मानले जाते. या देवीला उष्टा नैवेद्य अर्पण केला जातो. हिच्या हातात वीणा आणि सोबत पोपट असतो. त्यानंतर दहावी महाविद्या आहे माता कमलात्मिका. ही देवी माता लक्ष्मीचे तांत्रिक स्वरूप मानले जाते. ही देवी धन ऐश्वर देणारी आहे. हिची साधना तांत्रिक मार्गाने धन आकृष्ट करण्यासाठी केली जाते. तर तुम्ही देवीच्या या स्वरूपांची साधना गुप्त नवरात्रीत एका सिद्ध तांत्रिक गुरूच्या सानिध्यात राहून करू शकता. आणि जर साधी साधना करायची असेल, सौम्य साधना, तर ती आपण ज्याप्रमाणे इतर नवरात्रीत करतो त्याप्रमाणे ह्या साधना करू शकतो. तर दहा महाविद्या कोणत्या हे आज आपण पाहिले. पुढील भागात साधना कशी करावी हे आपण पाहणार आहोत. तर आजची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.